नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra news नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. डहाणू येथील आढावा सभा संपन्न. तातडीनं अपूर्ण कामे पूर्ण करण्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे निर्देश. दिनांक 19/12/2024 रोजी पंचायत समिती सभागृह डहाणू येथे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पालघर रवींद्र शिंदे यांनी गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी पंचायत, विस्तार अधिकारी सांख्यिकी, सर्व विभाग प्रमुख, उपअभियंता, शाखा अभियंता, सहाय्यक प्रशासन अधिकारी, ग्रामविकास अधिकारी, ग्रामसेवक यांची समन्वय आढावा बैठक घेऊन सभा घेऊन विकास कामांचा आढावा घेतला. आणि यावेळी प्रकल्प संचालक जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा रुपाली सातपुते, उपमुख्य कार्यकारी अधिकारी नरेगा आणि पाणी व स्वच्छता विभाग अतुल पारसकर, जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला आणि बालविकास प्रवीण भावसार, गटविकास अधिकारी पल्लवी सास्ते, पंचायत समिती डहाणू तसेच अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा विभागाचा आढावा घेताना सन 2016-17 ते 2023-24 पर्यंतची प्रधानमंत्री आवास योजना व राज्य पुरस्कृत घरकुल योजनांची अपूर्ण घरकुले माहे जानेवारी 2025 अखेरपर्यंत पूर्ण करण्याबाबत सूचना दिल्या. लाभार्थी घरकुले बांधून पूर्ण करत नसतील तर सदर घरकुलांना वाटप केलेलं अनुदान शासन खाती भरणा करून सदरची घरकुले रद्द करण्यात यावी. तसेच सन 2024-25 वर्षातील सर्व योजनांची घरकुले माहे मार्च 2025 अखेर पूर्णतः करण्याची कार्यवाही करावी अशा सूचना रवींद्र शिंदे यांनी दिल्या. यावेळी घरकुलांचे काम मार्च अखेरीस पूर्ण न झाल्यास ग्रामसेवकांच्या घरभाडे भत्ता व एकस्तर वेतन कपात करण्याचे निर्देश मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी दिले. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, आपली मतं कमेंटद्वारे कळवा.